ठीक आहे. बादशाला कळलं तर नाही, पण मागच्या टायमाला पैसे मारलं ते. यम्मा यम्मा.
असेल बाबा, साहेब लय हायब्रिड माणूस आहे.
भिक्या, पुन्हा असलं धंद करायचं नाही. यम्मा यम्मा.
या सरकला, कमाल आहे. हे उचलतो. घंटी जरा चार्ज करून घ्या. या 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 या
या ना साहेब, या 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 इथे या.
या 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 या. ठेवा ठेवा, नीट ठेवा, नीट ठेवा, नीट ठेवा. असं
साहेब, मॅडम आले आहेत.
आता बेबी कशाल? बेबी बेबी बेबी, तुझ्या बेबीला दे, छोट्या बेबीला. मॅडम.
Wow, hello darling. काल रात्रीपासून वाट पाहते मी तुझी, पण तुझा मात्र पत्ताच नाही.
माझा पत्ता नाही, कमाल आहे.
मी काल रात्री झोपू सुद्धा शकले नाही.
मी सुद्धा झोपू शकलो नाही, चालत होतो ना सारखा.
माझ्या राजाला फार मोठं घबाड मिळालंय ना?
घबाड? कसलं घबाड?
साहेबांना काय त्याचं कौतिक मॅडम. यम्मा यम्मा, पण आज साहेबांनी फार मोठा धाडशीपणा केला.
कधी?
हा, एकदम धूर केला आणि दोघा चौघांना एका टोल्यात झोपवला.
झोपवला? कधी? मला काहीच आठवत नाही. मला एवढंच आठवतंय, मला झोप येते.
झोप येते का माझ्या राजाला?
आहे तू अंगाईकीत म्हणते का काय? आयला हे कसलं लचाड मागं लागलं हे.
जुलाबावरचा पेटंट डॉक्टर आहे मी.
जुलाबाचा पेशंट?
हो.
पण मी पेशंट नाही हो.
मग काय वर्गणी मागायला आलात काय? वर्गणी मिळणार नाही.
तुमची ती पार्टी वाचून आले.
हा
तुम्हाला कम नर्स पाहिजे ना?
हा हा हा, कंपाऊंडर कम नर्स साशीबाई हवी आहे मला.
असं होय?
हा.
हा, मी सगळं करायला तयार आहे, पण पगार किती? आपल्याला पगार चांगला पाहिजे. <laughs> त्याचं काय आहे, आपल्याला पैसे लागतात.
पगाराचं काय आहे बेटी, पगार पेशंट वरती अवलंबून आहे. पेशंटच नाही तर पगार कुठून देणार? <laughs> तू पेशंट आणणार, पेशंट माग तुला 5 रुपये देईन, 5. नो पेशंट नो पगार. कबूल?
पेशंट माग पगार चालेल, आत्ता आणते पेशंट.
हा, आत्ता पेशंट आणणार? आण आण आण. अगं 5च्या ऐवजी 5.25 रुपये देईन तुला.
डॉक्टर, तुमच्याकडे जुलाबाच्या गोळ्या आहेत?
जुलाब जुलाब जुलाब, हे बघा. पण कशाला हव्यात?
तुम्ही द्या तर खरं, पण डॉक्टर त्यानं होईल ना जुलाब?
हे घेतले की
लवकर.
एक हाफ चहा दो भाई, स्पेशल.
एक चहा द्या.
कसले घाण कप रे तुझे, कसले घाण कप. काय साफ केलेत? हा, किती घाण लागली सगळी. शी, बघवत नाही मला. आणते फडकं इकडं. एकतर साफ ठेवत नाहीत कप आणि मग म्हणतात जुलाब होतात. काल राहतो होणार नाही तर काय? मी करते साफ सगळं. आता भरच्या.
तुम्ही घ्या पहिले,
मी देते चहा. घ्या दादा, घ्या.
काय घातलं चहामध्ये?
हो, काय झालं सगळ्यांना एकदम? आ, पोटात दुखतंय काय रे? काय टाकलं चहातनं? तरी मी सांगत होते, तरी मी सांगत होते कप साफ ठेव म्हणून. काहीतरी इन्स्पेक्शन बिस्पेक्शन झालं असेल चहातनं. हो, मरताना माणूस एखाद्या टायमाला. हा, येळेवर डॉक्टर कडे गेलेलं बरं. पण आता डॉक्टर कुठनं आणायचा? समोर तो दवाखाना दिसतोय ना, डॉक्टर डोके, एकदम नंबरी डॉक्टर आहे. जुलाबावरती पेशंट आहे. चला चला, पळा लवकर, पळा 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 पळा. अहो पळा लवकर, जा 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 जा. ए टाक एक जुलाबी आपल्या गुलाबीच्या.
अरे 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 अरे, आज काय पेशंटचा मोर्चा आहे की काय? काय होत? पोट दुखतंय. लाईन लावा, लाईन लावा, लाईन लावा.
Thank you बर का.
ए पैसे दे पहिले.
अरे हो, पैसे देते ना. अरे पैसे हरवले वाटतं कुठेतरी.
पैसे नाही तर चहा कशाला प्यालीस?
ए कोणाला दम देतो? मी तर नाही बघून बाईला दम देतो काय रे? हा चहाची लाच देतो.
ए साहेबांच्या आधी, साहेबांच्या त्या आईला फोडली कप बशी. ए बाय, फुकट चहा प्याली, वर कप बशी फोडली. चल 10 रुपये काढ आता.
ए बाई कुणाला म्हणतोस रा, बाई कुणाला म्हणतोस? हवालदार, मग काय केलं म्हणून विचारा की.
मी विचारायचं काय काय केलं?
काय केलं? मग कसला चहा दिला? सगळ्यांना जुलाब झाला, बरा कटला याच्यावर.
ए काय म्हणते ती?
नाही नाही साहेब, ही बाई इथं आली आणि समजांच्या पोटात दुखायला.
ए लय खिटखिट नाही पाहिजे मला कंप्लेंट. पुन्हा जर तुझी मला कंप्लेंट आली तर माझ्यासारखा दुसरा वाईट माणूस कोण नाही. कंप्लेंट. ए तुझा खोपटा मोडून टाकीन का झटक्यात?
नाही नाही साहेब.
हा चल घे, 10 रुपये घे.
नाही नाही.
अरे राव दे रे, धर. अरे साखर आणि चहाची पत्ती काय फुकट येते काय? धर.
बरं.
यायला चहा प्यायचं सोडून खिटखिट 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 खिटखिट.
तुम्ही कशाला पैसे दिले हवालदार?
कशाला ते बिचाराचं नुकसान, गरीब माणूस आहे.
पण चूक माझी आणि भुर्दन तुम्हाला.
तुझी परिस्थिती काही वेगळी आहे काय? काम धंदा नाही म्हणून भावाला गावी पाठवून देण्याची वेळ आली तुझ्यावर. ए रडायला काय झालं तुला? मिळेल दुसरा एखादा काम धंदा, रडण्यासारखं काय आहे तिच्यात?
त्याच्यासाठी नाही रडत मी.
मग
एवढ्या मोठ्या शहरात एकटी राहते, पुष्कळ जग बघितलंय. पाकड्या नजरेने बघणारा भेटला कोणी तरी मी भ्याले नाही कधी.
मग
आणि एखाद्याच्या मनात देव दिसला की लई रडू येतं मला.
वाईट काम धंदा तो तू सोडलायस ना?
होय होय सोडलाय खरंच, तुमच्या काय शपथ.
सोडलायस ना? माझ्या गळ्या शपथ.
हा, त्याच्या कॉपी सगळ्या पोलीस स्टेशनवर पाठवा आणि त्याच्या खाली लिहा 1 लाखाचा इनाम म्हणून.
साहेब साहेब कुठे गेले? राम राम साहेब. अरे फोटो कोणाचा?
या आलात आपण. फोटो कोणाचा?
हा
बादशहा, कुप्रसिद्ध दरोडेखोर आहे तो.
हा
1 लाखाचा इनाम आहे त्याच्यावर.
हा बादशाह complete काय सांगताय साहेब, परवा एसटीत माझ्या बाजूला बसला होता.
complete.
complete.
हा, तुझ्या शेजारी एसटीत बसला होता.
हा सर.
अरे वा, तुम्हाला काय चहा बिया पाजला की नाही त्यांनी?
हा नाही, त्यांना नाही चहा पाजला, मीच त्याला चहा पाजला.
हा, अरे वा वा.
वर मिसळ खायला घातली. 3 रुपये 12 बिल झालं. साहेब ऑफिसच्या खर्चामध्ये लावलं तर चालेल काय?
चुप, काय गांजा बिंजा पिऊन बोलतोस की काय?
नाही गांजा नाही, चहा.
अरे लाखो रुपयाचे दरोडे घालतो तो, कार मधनं फिरतो आणि तुझ्या शेजारी एसटीत बसला म्हणून सांगतोस?
गळ्यासोबत सांगतो साहेब, खरंच एसटीत माझ्या बाजूला बसला होता. त्याच वेळेला पकडला असता तर 1 लाख रुपये इनाम मिळालं असतं. complete.
हवालदार साहेब, आपण एक काम का नाही करत?
हा काय
त्याला इकडे पकडून का नाही आणत? तुमचा फोटो वर्तमानपत्रात छापून येईल. काय चेहरा आहे तुमचा. नाही
काय मस्करी करताय काय साहेब?
नाही, मस्करी नाही करत, खरं सांगतो.
खरं सांगताय?
अरे वा रे वा बादशाह, या बजरंग हवालदाराला फसवतो, यष्टीमध्ये बाजूला बसतो. आता मी तुला पकडतो. तुला पकडला रे पकडला की माझा पेपरामध्ये फोटो येईल, आणि पेपरामध्ये फोटो आला रे आला की.